M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज एबीसी एज्युकेशन ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
तर एम पी एस सी चालता बोलता सीझन चारच्या महाराष्ट्र दौऱ्यामधील बुलढाणा येथील आपल्या पुढील एपिसोडमध्ये सध्या आपण आलो आहोत दीपक चाटे सरांच्या चैतन्यवाडी बुलढाणा येथील राजमुद्रा अभ्यासिका तसेच बँकिंग करिअर अकॅडमीमध्ये. तीनही प्रश्नाची अचूक उत्तरं आपल्याला मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार ए बी सी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं सध्या I B P S क्षेत्रामध्ये लोकप्रिय असलेलं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. ठीक आहे, तर लक्षात आलं सर्वांना? बघा, पंधरा मिनटं आपला शो चालणार आहे, पंधरा ते वीस मिनटं. तर बघूया पंधरा ते वीस मिनिटात कोण चांदीचं नाणं पटकवते. तर सर्वांसाठी पहिला प्रश्न असा आहे, मला सांगा आर्टिकल तीनशे बारा कशाशी निगडीत आहे? संविधानातील आर्टिकल तीनशे बारा कशाशी निगडीत आहे? येते कोणाला? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे अखिल भारतीय सेवा. ठीक आहे, तर अखिल भारतीय सेवेशी आर्टिकल तीनशे बारा निगडीत आहे. तर पुढचा प्रश्न सर्वांसाठी, मला सांगा संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? इकडे येते सरांना उत्तर.
Nineteen forty five.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊन जाऊ द्या. या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कोणत्या साली झाली आणि याचं उत्तर आहे एकोणीसशे पंचेचाळीस. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, बांगलादेशात गंगेला कोणत्या नावाने ओळखला जाते? गंगा नदी.
गंगेला नाही सांगू सर.
माहिती नाही सर इकडे.
पद्या नावानं ओळखला जातो.
तर एक मिनटं.
दिहांग.
नाही तर पद्या असं सरांचं म्हणणं आहे, तर पद्या नाही तर पद्मा सर. ठीक आहे, तर काही हरकत नाही, सरांचं उत्तर बरोबर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या. या सर पुढे या, या पुढे या सर. या सरांना आपण सरांचं नाव विचारून घ्या. सर आपलं नाव?
प्रभाकर ठेंग.
तर प्रभाकर सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. प्रभाकर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, सध्याच रतन टाटा सध्याच रतन टाटा यांना कोणता पुरस्कार देण्यात आला?
उद्योगरत्न.
उद्योगरत्न बरोबर आहे सरांचं, परंतु आता या सात ते आठ दिवसामध्ये कोणता पुरस्कार त्यांना देण्यात आला? समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना कुठला पुर पुरस्कार देण्यात आला?
भारतरत्न.
नाही सर. इकडे येते सर कोणाला? पाच सहा दिवसा अगोदरच करंट अफेअर झालेला आहे. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे पी व्ही नरसिंहराव. ठीक आहे, तर पी व्ही नरसिंहराव हा पुरस्कार रतन टाटा यांना त्यांच्या समाजकार्यासाठी देण्यात आला. तर बघा पुन्हा एकदा पहिला प्रश्न सर्वांसाठी, पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा मिरात उल अखबार मिरात उल अखबार याचे लेखक कोण? मिरात उल अखबार.
राजाराम मोहन राय.
राजा राममोहन रॉय असं सरांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होते सरांसाठी. या सर पुढे या. तर पुन्हा एकदा सर चांदीचं नाणं जिंकण्याच्या शर्यतीत आले आहे मित्रांनो. तर बघूया सर यावेळेस चांदीचं नाणं पटकावतील का. मला सांगा सर तुम्ही, स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? ज्याला येत असेल फक्त हातवर करा.
राष्ट्रपती की राज्यपाल?
राज्यपाल सर. येते सर?
अरुणा आसफ अली.
नाही सर, हे उत्तर नाही आहे सर.
सुचेता कृपलानी.
नाही.
सरोजिनी नायडू.
सरोजिनी नायडू असं सरांचं म्हणणं आहे. काय वाटतं, बरोबर आहे उत्तर? तर जोरदार टाळ्या द्या मित्रांनो सरांसाठी. या सर पुढे या. सर नाव आपलं?
संकेत कोल्हे.
तर संकेत कोळे सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, सध्या सध्या म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सर्वाधिक काळ सरन्यायाधीश म्हणून कोणी पद सांभाळले आहे?
V Chandrachud. V Chandrachud.
V Chandra Chandrachud.
Ud. Chandrachud Chandrachud.
तर मित्रांनो चंद्रचूड असं हे आहे, पण त्यांचं जे नाव आहे, नाव सर थोडं
Sir idea sir, V चंद्रउडच.
नाही बरोबर आहे तुमचं नाईंटी नाईन पर्सेंट. तुम्हाला काही थोडंफार मागे पुढे काही आठवते का नावाचं थोडं?
नाही सर, काही आयडिया नाही तेवढंच.
तर मित्रांनो सरांचं उत्तर बरोबर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर Y V Chandrachud, Y V Chandrachud असं त्यांचं नाव आहे. आणि सध्या जे आपल्या भारताचे सर न्यायाधीश आहे कोण आहे?
सध्याची काय आयडिया
डी वाय चंद्रचूड यांचे ते वडील होते आणि त्यांनी सर्वाधिक भारताचे सरन्यायाधीश होण्याचा मान मिळवला आहे. सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, भूगोलामधील प्रश्न आहे, रॉकीज पर्वतातील अतिशुष्क व उष्ण वारे म्हणून कोणते वारे ओळखले जातात? रॉकीज पर्वतातील अतिशुष्क व उष्ण वारे म्हणून कोणते वारे ओळखले जातात?
काय आयडिया नाही सर.
आयडिया नाही? इकडे रॉकीज पर्वतातील वाऱ्यांना आपण कोणते वारे म्हणतो? उत्तर अगदी बरोबर आहे सरांचं, जोरदार टाळ्या द्या. या सर पुढे या. तर मित्रांनो चिनूक वारे, चिनूक वारे या ना, या ना पुढे या ना, असं आपलं प्रश्नाचं उत्तर आहे. सर नाव आपलं?
आकाश लवंगे.
तर आकाश सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड म्हणून कोणते हाड ओळखले जाते?
फॅबियस.
मराठीमध्ये सांगितलं कुठचे हाड असते आपल्या शरीरातील, कोणत्या भागाचे हाड राहते?
मांडीची.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. तर पहिल्या दोन प्रश्नाचे अचूक उत्तर देऊन सर आता थेट चांदीच्या नाण्यापर्यंत जाऊन पोहोचले आहेत. आणि सरांनी जर आता तिसरंही उत्तर बरोबर दिलं तर सरांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा सर तुम्ही, नुकताच जागतिक बॅकअप दिवस साजरा करण्यात आला. जागतिक बॅकअप दिवस तर तो कोणत्या तारखेला साजरा करण्यात आला? माहिती आहे?
एकतीस मार्च.
एकतीस मार्च. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. तर बघा एकतीस मार्चला, एकतीस मार्चला म्हणजे आता परवाच्या दिवशीच जागतिक बॅकअप दिवस साजरा करण्यात आला. आणि यावर्षीची जागतिक बॅकअप दिवसची थीम होती, थीम माहिती आहे sir?
नाही sir.
Save digital, save DD digital म्हणून जागतिक बॅकअप दिवसाची दोन हजार चोवीसची थीम होती मित्रांनो. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते?
नाही सर.
इकडे सर.
लोकमान्य टिळक.
लोकमान्य टिळक. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. या सर पुढे या. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा भारतीय आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते म्हणून कोणास ओळखले जाते?
दादा नौरोजी.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. तर सलग दोन्ही प्रश्नाची सरांनी अचूक आणि एकदम थेट उत्तरं दिली आहेत आणि सर आता जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत. तर बघूया यावेळेस सर चांदीचं नाणं पटकावतील का. तर सरांसाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर तुम्ही, रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या दोन प्रांतात झाला?
मुंबई व मद्रास.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर सरांनी तीनही प्रश्नाची अचूक आणि एकदम थेट उत्तर देऊन पटकावलं आहे चांदीचं नाणं, त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. तर सरांना मी आता आपल्या अभ्यासिकेचे संचालक माननीय दीपक चाटे सर त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी, सर तुमचं नाव?
संकेत कोल्हे.
संकेत कोल्हे सरांना चांदीचं नाणं आणि ए बी सी एज्युकेशनतर्फे I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक द्यावं. एक मिनिट या ना असं सर. हो फोटो हो सर. तर मित्रांनो तर बघूया आता आपल्या राजमुद्रा अभ्यासिकेत दुसरं चांदीचं नाणं कोण पटकवते. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, मला सांगा येडशी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? येडशी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
नाही सर, पुणे याचं उत्तर नाही आहे मित्रांनो. इकडे येते. तर बघा मित्रांनो, उस्मानाबाद याचं उत्तर आहे मित्रांनो, अगदी बरोबर उत्तर दिले सरांनी. सर पुढे या. तर उस्मानाबाद या जिल्ह्यात येडशी हे थंड हवेचं ठिकाण आपल्याला पाहायला मिळेल. तर येडशी रामलिंग हे डोंगरसुद्धा आहे, बरोबर. तर सरांसाठी दुसरा प्रश्न, मला सांगा सर, भारतातील सर्वात जास्त झोपडपट्टी लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे?
मुंबई, महाराष्ट्र.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. तर भारतातील सर्वात जास्त झोपडपट्टी लोकसंख्या ही महाराष्ट्र राज्यात आहे. तर सर आपलं नाव?
आकाश लवंगे.
तर आकाश लवंगे सरांनी पहिल्या दोन्ही प्रश्नाचे अचूक उत्तर दिले आहेत. आता सरांनी सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया, जो की नृत्याशी नृत्य जो प्रकार आहे त्यावर आधारित प्रश्न आहे. मला सांगा सर तुम्ही, गोफ नृत्य गोफ नृत्य हे महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशातील आहे?
महाराष्ट्रातील.
हो,
विदर्भामध्ये म्हणजे जिल्हा की काय?
रिजन सांगा.
मराठवाडा.
नाही सर, मराठवाड्याचं उत्तर नाही आहे. इकडे येते कोणाला? इकडे या साईडला कोणाला? कोणामध्ये? इकडे सर. तर बघा मित्रांनो, गोफ हा जो नृत्य प्रकार आहे, गोफ हा नृत्य प्रकार कोकणमधील आहे. ठीक आहे. तर बऱ्याचदा आपल्याला परीक्षेमध्ये जोड्या लावा येतात आणि नृत्य प्रकार येतात. आता आपल्याला कुचिपुडी असो, कथक असो, भरतनाट्यम असो, हे आपल्या संपूर्ण भारतातील नृत्य प्रकार आपल्याला माहिती आहे, पण कंबाईनमध्ये महाराष्ट्रातील नृत्य प्रकारसुद्धा आपल्याला येतात. ठीक आहे, तर लक्ष असू द्या या प्रश्नाकडे. तर सर्वांसाठी पुन्हा पुढील प्रश्न आहे, मला सांगा, सध्याच नव्याने एन डी आर एफ राष्ट्रीय आपत्ती निवारण दल यांच्या प्रमुखपदी कोणाची निवड झाली आहे? एन डी आर एफच्या प्रमुखपदी कोणाची निवड झाली आहे? येते इकडे कोणाला? पियुष.
त्यांचं नाव नाही, पियुष नाव माहिती.
सरांचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो, पियुष आनंद असं त्यांचं नाव आहे. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. या सर पुढे या. तर Piyush Anand N D R F राष्ट्रीय आपत्ती निवारण दलचे नवीन प्रमुख पियुष आनंद आहेत. तर सरांसाठी पुढचा प्रश्न, मला सांगा सर तुम्ही या थोडं पुढे या, महाराष्ट्रात सर्वाधिक सहकारी साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे?
अहमदनगर.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या. सर आपलं नाव?
महेश डोसे.
तर महेश डोसे यांनी पहिल्या दोन्ही प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं आहे आणि त्यांनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर उत्तर अचूक दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied ही इंग्लिशची दोन सॉरी ही दोन पुस्तके. तर सरांसाठी आता तिसरा प्रश्न आपण घेऊया. मला सांगा सर तुम्ही, सध्याच आपले रशियाचे जे पंतप्रधान आहे, रशियाचे अध्यक्ष कोण आहेत? पुतीन. तर यांची कितव्यांदा रशियाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे?
पाचव्यांदा.
पाचव्यांदा. उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर महेश सरांनी सुद्धा तीनही प्रश्नाची अचूक उत्तर देऊन पटकावलं आहे चांदीचं नाणं. सोबतच त्यांना मिळत आहे आशिष भाकरे सरांचा I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. तर सर इंग्लिश ही दोन पुस्तके सुद्धा द्यावी.
सर तर मित्रांनो, आपल्या दोन्ही विनर्सला मी मंचावर बोलावू इच्छितो. या सर, दोन मिनटं असे उभे राहा. तर महेश आणि कोल्हे सर यांना मी दोन मिनटं त्यांचं मनोगत विचारून घेतो की त्यांना कसं वाटलं चांदीचं नाणं जिंकून आणि त्यांना शो कसा वाटला सर.
खूप बरं वाटलं मला, कारण की मी आतापर्यंत कधी कुठलं बक्षीस जिंकलो नाही. आज पहिल्यांदा कुठल्या तरी स्पर्धेत भाग घेतला आणि बक्षीस जिंकलं. धन्यवाद.
आणि सर, शोविषयी काय सांगू इच्छिताल?
शो एक चांगला म्हणजे कसं एक कॉम्पिटिशन असते, त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करता, म्हणजे मला खूप चांगलं वाटलं. मी कधी बोलत नाही, पण मला बरं वाटलं खूप.
काहीच हरकत नाही सर. ज्या प्रकारे आज तुम्ही चांदीचं नाणं पटकावले त्याच प्रकारे येणाऱ्या काळात तुम्ही लवकरात लवकर पोस्ट पटवावी ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना. सर तुम्ही सांगा.
सर खूप चांगलं वाटलं आहे आज. आतापर्यंत तिसरं बक्षीस आहे माझं आतापर्यंत मी जिंकलेलं.
अच्छा सर, क याआधी कशा कशा जिंकले सर?
सर यावेळेस अगोदर याच्या अगोदर पेपरमध्ये टॉप केला होता क्लासमध्ये, त्याच्यावेळेस दोन बक्षीस जिंकलेले याच्या अगोदर, पण एवढं मोठं बक्षीस पहिल्यांदा जिंकलो सर आयुष्यात.
जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो सरांसाठी. आणि सर, शो कसा वाटला तुम्हाला?
शो एकदम उत्तम वाटला सर मला, कारण अं, पहिल्यांदा असंच आमचं बुलढाण्यामध्ये असं पहिल्यांदा शोमध्ये लायब्ररीमध्ये वगैरे शो झालेला आहे, त्याच्यामुळे खूपच बरं वाटलं मला.
आणि सर, प्रश्न वगैरे कसे वाटले सर?
प्रश्न एकदम बढिया होते सर, एक नंबर.
तर मित्रांनो, सर्व दोन्ही विनरसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या उद्या. आणि आता आपण आपले आपल्या ए बी सी चालता बोलताचे ए बी सी एज्युकेशनचे संचालक माननीय आशिष भाकरे सर आणि दीपक चाटे सर यांना मी मंचावर बोलवतो. या सर. सर या. तर सरांना आपण सरांचं मनोगत विचारून घेऊया सर.
नमस्कार मित्रांनो, <clears throat> जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करतो किंवा अशी छोटीशी एखादी स्पर्धा आयोजित केली जाते तर याच्यामध्ये आपला सगळ्यात पहिला गोष्ट, पहिला मुद्दा की आपला आत्मविश्वास चेक होतो की आपण जे काही अभ्यास करतो ते आपल्याला वेळेवर आठवतं का. त्याच्यानंतर प्रेझेन्स ऑफ माइंडनुसार आपल्याला जे काही सलग तीन प्रश्न विचारले जातात तर त्या प्रश्नाची उत्तर आपण अचूक देऊ शकतो का. तर यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण फक्त थेरॉटिकल रट्टा न मारता आपण आकलनात बेस किंवा लक्षात राहील अशा ट्रिक्स पद्धतीनं अभ्यास केला तर आपल्याला सर्व चालू घडामोडीचे प्रश्न असतील किंवा जो काही जी एसचा अभ्यास आहे हा लक्षात राहू शकतो. मला या माध्यमातून एम पी एस सी तयारीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक सूचित असं करायचं आहे की आपण अभ्यास खूप सारा करतो, पण सारा अभ्यास करण्यापेक्षा आपण टिपिकल पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे. जसं की करंटचे क्वेश्चन असतील किंवा काही जी एसचे क्वेश्चन असतील किंवा काही भूगोलचे क्वेश्चन असतील तर भूगोलाचा अभ्यास आपण नकाशाद्वारे केला पाहिजे. म्हणजे पूर्ण भूगोल आपला हा नकाशामध्ये फिट झाला पाहिजे, थेरॉटिकल नसला पाहिजे. किंवा काही इतिहास असेल तर इतिहास हा विषय आपण स्टोरी पद्धतीने बिल्ड केला पाहिजे, म्हणजे स्टोऱ्या तयार केल्या पाहिजे आपण अलग अलग इव्हेंटच्या. किंवा मग करंट घडामोडीचे प्रश्न असतील तर त्याचेसुद्धा आपण एक इव्हेंटनुसार त्याला मॅनेज केलं पाहिजे. आता प्रत्येकाची प्रश्न अभ्यास करताना जी काही नोट्स काढण्याची पद्धत असते ती अलग अलग असते, पण नोट्स काढून ती व्हिज्युअलायझेशनच्या कन्सेप्टमध्ये फिट झाली पाहिजे. म्हणजे जसं की नकाशा तयार केला आपण, स्टडी रूममध्ये नकाशा लावला तर आपल्याला लवकर त्या ठिकाणी नद्या किंवा जे काही पर्वत किंवा ज्या ठिकाणची पिकं हे लक्षात राहतील. आणि आपण स्टोरी पद्धतीने इतिहासाचा अभ्यास केला तर त्या स्टोरी आपल्याला लवकर लक्षात राहतात, कारण की मानवी मन किंवा मानवी बुद्धी ही सायकोलॉजिकल दृष्टिकोनातून फिज काय म्हणतात व्हिज्युअलायझेशन लवकर लक्षात ठेवते. तर एम पी एस सीच्या मुलांनी या पद्धतीने जर अभ्यास केला तर आपण कुठल्याही स्पर्धा परीक्षेत सहज पद्धतीनं सोन्याची नाहीच आपण चांदीची सोन्याची सगळीच नाणे आणि आपली जी काही क्रीम पोस्ट असते ती लवकरात लवकर अचीव करू शकतो. तर या ठिकाणी चालता बोलता M P M P S C चालता बोलता यांनी जो आपला उपक्रम घेतला त्याबद्दल मी आशिष सरांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे आभार मानतो की एक प्रकारे पंधरा वीस मिनिटामध्ये मुलांना आपला अभ्यास किती आहे आणि आपण किती त्या ठिकाणी प्रश्नाची उत्तरं करेक्ट देऊ शकतो हे चेक होणं खूप गरजेचं आहे. कारण बरेच विद्यार्थी अभ्यास करतात मग प्रश्नपत्रिका सोडून पाहत नसतील तर त्यांना कळत नाही की आपला अभ्यास कुठपण झाला आणि मग पाच दहा वर्ष अभ्यास चालू असतो आणि रिझल्ट येत नाही. तर हे काय होतं थोडंसं चुकीचं होतं. तर ही एक चांगली संकल्पना आहे की चालता बोलता आपल्याला सहज आपल्या प्रश्नांची आणि आपल्या अभ्यासाची आपल्याला उजळणी करता येते. तर या सर्व टीमचे मी आभार मानतो आणि त्यांनी आपल्या राजमुद्रा अभ्यासिकमध्ये जो इव्हेंट घेतला तो खूप महत्त्वाचा झाला. Thank you.
Photo photo. तर मित्रांनो, अशा प्रकारे बुलढाण्यातील आपल्या राजमुद्रा अभ्यासिकेतील आपला आजचा शो यशस्वीरित्या पार पडला असं मी जाहीर करतो आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की तुम्हाला सुद्धा जर तुमच्या अभ्यासिकेत हा शो घ्यायचा असेल, तुमच्या जिल्ह्यात शो घ्यायचा असेल तर दुसऱ्या टप्प्यात आम्ही नक्कीच येऊन तुमच्या जिल्ह्यामध्ये शो घेऊ. पण तोपर्यंत तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा पूर्ण पत्ता, तुमच्या अभ्यासिकेचा संपर्क नंबर कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि तुम्हाला सुद्धा जर I B P S क्षेत्रात सध्या अतिमहत्त्वाचा आणि महाराष्ट्रात एकमेव अवेलेबल असणारं पुस्तक I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही पुस्तके लागत असेल तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ई बुक लागत असेल तर त्याची लिंकसुद्धा दिली आहे आणि ॲपची माहितीसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर मित्रांनो, पाहत राहा एम पी एस सी चालता बोलता. भेटूया आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये.